आपल्याला आयुष्यामध्ये, रोजच्या जीवनामध्ये अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारचे सल्ले देत असतात. काही जण सल्ल्यांच्या आडून त्यांचं अज्ञान देखील आपल्याला देत असतात, तर काही जणांना खरंच ते आपले हितचिंतक असतात किंवा आपल्याला काहीतरी सल्ला द्यायचा आहे, आपलं चांगलं त्यांना पाहायचं आहे, या उद्देशानं ते आपल्याला काहीतरी सांगत असतात. शेवटी आपण कोणाचं ऐकतो, काय ऐकतो हे सर्वस्वी आपला प्रश्न असतो. परंतु बऱ्याच वेळा स्पष्ट बोलणारे, तोंडावर बोलणारे, पडखळपणे मत व्यक्त करणारे, एखाद्या गोष्टीवर लगेच रिॲक्शन देणारे किंवा एखाद्या समोरच्याला त्या गोष्टीविषयी वाईट वाटेल, बरं वाटेल का चांगलं वाटेल याचा विचार न करता स्पष्टपणे त्याच्या तोंडावर काहीतरी बोलून त्याला समजून सांगणारे, हे जे लोक असतात हे लोक खरेच आपले हितचिंतक असतात. कारण त्यांच्या मनात एक आणि ओठावर एक किंवा पोटात एक आणि ओठात एक असं काही नसतं. जे आहे ते स्पष्टपणे बोलतात आणि त्यामध्ये केवळ आपलाच फायदा असतो. परंतु त्यांचं बोलणं आपल्याला खटकतं. पण खरंच जर आपण विचार केला तर तेवढ्या क्षणापुरतं आपल्याला त्यांचं बोलणं लागेल, काही क्षणापुरतं आपल्याला त्यांचं बोलणं वाईट वाटेल. परंतु नीटसा जर विचार केला, थोडा वेळ जर जाऊ दिला तर आपल्याला कळेल की त्यांच्या बोलण्यामधून त्यांचा फायदा नसून आपला स्वतःचा फायदा खूप आहे. कारण ते खरे आपले हितचिंतक आहेत. आपण रस्ता चुकू नये किंवा आपण कोणत्या अडचणीत सापडू नये म्हणून ते आपल्याला सल्ला देत असतात किंवा योग्य वाट दाखवित असतात, योग्य रस्ता दाखवत असतात. परंतु आपण जर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांचं जर काही नाही ऐकलं किंवा आपल्याच मतांवर ठाम राहिलो तर नुकसान देखील आपलंच होऊ शकतं. गरज आहे तर फक्त अशी जी लोकं आहेत, अशी जी माणसं आपल्या अवतीभोवती आहेत यांना ओळखणं आणि त्यांना जपणं. कारण त्यांच्या थोड्याशा बोलण्यामुळं, त्यांच्या थोड्याशा कठोर वागण्यामुळं आपल्याला वाटतं की खूप त्रास होतोय आपल्याला, आपल्याला उद्धटपणे किंवा उद्दामपणे ते बोलले. परंतु त्यांचा बोलण्याचा शुद्ध हेतू जर आपल्या लक्षात आला तर त्यामध्ये आपलंच भलं आहे. या विषयावर भाष्य करताना संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये आपल्याला लोक कसे असतात आणि ते कशा प्रकारे आपल्याला खरंच सल्ला देत असतात किंवा मार्ग दाखवत असतात आणि आपण त्यांचा मार्ग नाही ऐकला, त्यांनी दाखवलेला सल्ला जर आपण नाही ऐकला, विचारात जर नाही घेतला तर आपण आपलं नुकसान करून बसू, असं संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात. ते त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात की बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे, जो वाट दावी तया न लगे रुसावे, अतित्याई जीवे नाश पावे, निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळीता वरी आत चरे, तुका म्हणे हित देखण्यासरसी कळे, पडती आंधळे कुपा माझी.
एवढ्या छान शब्दामध्ये त्यांनी आपल्याला सल्ला देणाऱ्या माणसाविषयीचं सांगितलेलं आहे किंवा आपल्याला सल्ला कसा असतो किंवा काय असतो याविषयी सांगितलेलं आहे. संत तुकाराम महाराज काय म्हणतात तर ते सांगतात की बोलिलो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे. जर मी काही तुमच्या हितासाठी बोललेलो असेल, जर तुमच्या चांगल्यासाठी, तुमच्या भल्यासाठी, तुमचं योग्य व्हावं, तुम्ही कुठे रस्ता चुकत आहात, तुमचा मार्ग चुकत आहे, अशाच मार्गाने तुम्ही गेलात तर एका अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागेल, तुम्ही संकटात सापडू शकता आणि यामुळे तुमचं अपरिमित असं नुकसान होऊ शकतं. म्हणून मी जर तुमच्या हितासाठी, तुमच्या फायद्यासाठी जर काही बोलत असेल तर माझं ऐका आणि मला क्षमा करा. जर माझं बोलणं तुम्हाला लागलं असेल, जास्त वाटलं असेल तर मला तुम्ही क्षमा देखील करा, कारण माझा शुद्ध हेतू हा आहे की मी तुमचं चांगलं करावं, तुमचं योग्य त्या गोष्टी तुमच्या मी पुढे घेऊन जाव्यात आणि तुमच्या वाईट गोष्टी मागं टाकाव्यात. पुढे म्हणतात की जो वाट दावी तया न लगे रुसावे, अतित्यायी जीवे नाश पावे. जो तुम्हाला योग्य रस्ता दाखवतो, वाट दाखवतो, त्याच्या तुम्ही बोलण्यावर, त्याच्या सांगण्यावर रुसू नये किंवा रागावू नये, कारण तो तुमचा खरा शुभचिंतक असतो आणि त्याचे तुम्ही गोष्ट ऐकावी आणि जीवनात पुढे जावं. जर तुम्ही त्याचं नाही ऐकलं, तुमचा अतिथ्यायीपणा जर ठेवला, न ऐकण्याची गोष्ट जर केली तर इथं नाश हा तुमचाच होणार आहे. कारण त्याचा चांगला सल्ला न ऐकता तुम्ही चुकीच्या मार्गाला जाणार आणि चुकीच्या मार्गामध्ये तुमच्या डोक्याला पटणाऱ्या गोष्टीमध्ये तुम्ही जर अडकून बसलात आणि ती जर गोष्ट अयोग्य असेल आणि तीच गोष्ट समोरच्या व्यक्तीनं तुमच्या हितलगानं, नातलगानं, जर चांगल्या माणसानं, शुभचिंतकानं जर तुमच्या लक्षात आणून दिली तर तुम्ही ती गोष्ट ऐकायला पाहिजे, कारण त्याचं म्हणणं योग्य असतं. तुम्ही वाईट गोष्टीला नादी लागलेला असता किंवा त्या वाईट गोष्टीच्या मार्गावर जात असता. पुढे म्हणतात की निंब दिला रोग तुटाया अंतरी, पोभाळीता वरी आत चरे. म्हणजे जसं की एखाद्यानं कडुलिंबाचं औषध तयार करून दिले आणि ते कडुलिंबाचं औषध पोटदुखीवर दिलेलं आहे, तर ते औषध काय केलं पाहिजे, तर ते औषध प्राशन केलं पाहिजे, म्हणजेच ते औषध तुम्ही पिलं पाहिजे. पण तुम्ही तसं न करता जर ते पोटदुखीवरचं औषध, पोटशुळावरचं औषध जर तुम्ही पोटाला वरतून चोळत असाल तर तुम्हाला आराम कसा मिळेल? म्हणजे एखादी गोष्ट जर तुम्ही अंतर्मनातून न करता वरवर देखणेपणा जर करत असाल तर ती गोष्ट तुमचा नाश करू शकते, तुम्हाला फायदा देऊ शकत नाही. नाश करू शकते म्हणण्यापेक्षा तुम्हाला ती गोष्ट योग्य प्रकारे फायदा देऊ शकत नाही, कारण ती गोष्ट आतून घ्यायची आहे पोटाच्या आणि ती गोष्ट तुम्ही वरून घेता आहात. म्हणजेच याचा अर्थ काय की ती गोष्ट तुम्ही वरवर घेत आहात, ती गोष्ट तुम्ही आतून घेतली पाहिजे. जर तुम्ही ती गोष्ट आतून घेतली तर मात्र यात तुमचा फायदा आहे, कारण पोटदुखी कमी करण्यासाठी औषध वरून लावण्यापेक्षा ते आतून घेतलेलं तुम्हाला जास्त फायदेशीर ठरतं. तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी. म्हणजे काय, की ज्या लोकांना एखाद्या गोष्टीवर, चांगल्या गोष्टीवर विचार करण्याची, समोरच्या हितचिंतकाचं ऐकण्याची सवय आहे किंवा आपलं बरं वाईट ज्यांना कळतं, ज्यांच्यामध्ये समजूतदारपणा आहे, जे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहू शकतात, डोळे उघडून त्या गोष्टींचं नीट लक्षात घेऊ शकतात की हे कशा प्रकारची गोष्ट आहे, अशा लोकांचं हित हे व्यवस्थित होऊ शकतं, कारण त्यांचं हित त्यांना कळतं. परंतु ज्या लोकांना सर्व काही चांगलं सांगून सुद्धा त्या गोष्टी ऐकायच्या नसतात किंवा त्या गोष्टी त्यांना नको असतात आणि आपल्याच मनाच्या गोष्टी काही करायच्या असतात, ज्या गोष्टी त्यांना कळतही नाहीत, असे लोक मात्र संकटामध्ये सापडू शकतात, अडचणीमध्ये सापडू शकतात. कारण त्यांना मार्ग दाखवणाऱ्याच्या त्या मार्ग स्वीकारत नाहीत आणि त्यांच्या स्वतःजवळ देखील स्वतःसाठीचा चांगला मार्ग उपलब्ध नाही. मग अशा वेळेस ती लोक अडकणार नाहीत तर काय होणार? एवढ्या सुंदर शब्दामध्ये संत तुकाराम महाराजांनी कशा प्रकारे आपल्याला जीवनामध्ये हितचिंतक असल्याचं सांगितलेलं आहे आणि असा मार्ग दाखवणारे व्यक्ती, असा मार्ग दाखवणारे, असा रस्ता दाखवणारे आपले हितचिंतक हे नेहमीच आपल्यासोबत असायला हवेत. जर असे हितचिंतक, असे मार्ग दाखवणारे व्यक्ती जर आपल्यासोबत नेहमीच असतील तर मात्र आपण या आयुष्यात खरं एक सुखी समाधानाने जीवन जगू शकतो. कारण रस्ता चुकण्याचं, वाट चुकण्याचं आपल्याला इथे भीती नसते, कारण आपल्याला सावरणारे, सोबत असणारे, चुकलेला रस्ता दाखवणारे आणि वा- चुकलेला रस्ता सरळ करून दाखवणारे, म्हणजे योग्य रस्ता दाखवणारे अशा प्रकारचे आपले हितचिंतक हे आपल्यासोबत असतील. फक्त गरज काय आहे तर गरज या गोष्टीची आहे की या सर्वांनी दाखवलेला मार्ग, रस्ता आपण डोळसपणे स्वीकारला पाहिजे. आपण डोळे उघडे ठेवून, आपल्या बुद्धी उघडी ठेवून, सत्सद्विवेक बुद्धीला जागृत होऊन आपण त्यांचा मार्ग यावर कमीत कमी विचार तरी करणं आवश्यक आहे. नाहीतर याच्यामध्ये आपलं अहित असेल जर आपण त्यांचं नाही ऐकलं तर. जय जय राम.